दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या विश्वस्तांची बैठक ट्रस्टी आणि माजी आमदार नरसिंग मेंगजी यांच्या अध्यक्षतेखाली सोलापुरातील सावरकर मैदान येथील वसंत पैलवान रसपानगृह येथे पार पडली. या बैठकीमध्ये अनेक विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. सोलापूर शहरातील अनेक उत्सव मंडळांना विविध परवान्यासाठी धावपळ करावी लागते. मंडप, वीज वितरण, पोलीस, महानगरपालिका या प्रशासनाशी समन्वय साधत सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळानं उत्सव मंडळांना होणारा हा त्रास लक्षात घेऊन सर्व परवाने आता ऑनलाईन पद्धतीनं विनामूल्य एकाच ठिकाणी काढून देण्याचं ठरवलं आहे. यास सर्वानुमते मंजुरी देण्यात आली आणि सोलापूर शहरातील सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या सर्व सभासद उत्सव मंडळांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन ट्रस्टींच्या वतीनं यावेळी करण्यात आलं.
सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत यंदाच्या वर्षी गणेशोत्सव हा सण अत्यंत उत्साहानं आणि मोठ्या प्रेरणादायक वातावरणामध्ये साजरा करण्याचा निर्णय या पदाधिकारी यांनी निर्णय घेतलेला आहे. हे करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे, जो शासकीय परवाना असतो, मंडळ स्थापना करणं, मंडप स्थापना करणं, त्यानंतर विसर्जन मिरवणूकपर्यंत जो जी प्रक्रिया असते, ही शासकीय परवाना म्हणजे माननीय पोलीस आयुक्त असेल, महानगरपालिका असेल, विद्युत मंडळ असेल, हे सर्व परवाने घेण्यासाठी त्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना वणवण फिरावं लागतं. अशा सर्व मंडळांना सोलापुरातील सर्व मंडळ जे जे मंडळ उत्सव मंडळ आहेत त्यांना आम्ही आवाहन करतो की आपणास शासनाच्या वतीनं जे परवाना मिळतोय हा परवाना विनामूल्य सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं देण्याचा निर्णय आम्ही हा घेतलेला आहे. माझी अशी विनंती आहे आपल्या सर्व मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना की आपण आमच्या मंडळाचे सभासद व्हावेत आणि विनामूल्य हा शासकीय परवाना आहे तो आमच्याकडून आपण घ्यावं असं आम्ही आवाहन करतो आहे. याबरोबरच केवळ गणेश मंडपामध्ये गणेशाची स्थापना करणं, पूजा अर्चा करणं ही परंपरा आपली आहेच आहे. याबरोबरच पर्यावरणाच्या दृष्टीनं जे जे शासनाच्या वतीनं या ठिकाणी कार्यक्रम उपक्रम राबवले जातात, या उपक्रमामध्ये आमचं मंडळ हिरिरीनं भाग घेत असतो. मग त्यामध्ये वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल, विविध स्पर्धा असतील, विद्यार्थ्यांच्या स्पर्धा असतील, युवकांच्या असतील, युवतींच्या असतील, वयस्कर वृद्धांच्या असतील, किंवा जे जे सार्वजनिक उपक्रमाच्या माध्यमातून शासनानं जे आदेश दिलेले आहेत या सर्व उपक्रमामध्ये आमचा मंडळ सहभागी होतो. आणि हे करताना आम्ही या शहराचा विकासाकरता, शहराच्या सौंदर्याकरता आम्ही ह्या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी योगदान देतो आहे आणि यंदाच्या वर्षी देखील हा योगदान देण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे.
माझी आपल्याला विनंती आहे की सोलापूर सार्वजनिक मध्यवर्ती मंडळ या मंडळाच्या वतीनं आपण आमचे सभासद व्हावेत आणि ज्या ज्या आपल्या अडचणी असतील त्या दूर करण्याकरता आमचे मंडळाचे उच्च पदाधिकारी नक्कीच आपल्याला सहकार्य करतील अशी आमची या ठिकाणी धारणा आहे. त्याचा उपयोग, त्याचा लाभ आपण घ्यावा अशी विनंती. धन्यवाद.
धर्मवीर वीरा पाटील, व्ही सी बनशेट्टीप्पा यांच्या विचारावर चालणारी सोलापूर शहरातली पहिली मध्यवर्ती आज या मध्यवर्तीची विश्वासाची मिटिंग आज या ठिकाणी झाली. यामध्ये महत्त्वाचे काही निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये सगळ्यात प महत्त्वाचा विषय म्हणजे जो ऑनलाईन परवाना दिला जातो, ज्या ऑनलाईन परवान्यासाठी अनेक अडचणी मध्यवर्ती म मंडळाच्या समोर उभे टाकतात, तो परवाना मध्यवर्तीच्या वतीने विनामूल्य दिला जाईल. आणि या परवान्यामध्ये मग स्टेज परवाना आहे, महापालिकेचा आहे, पोलीस खात्याचा आहे, अजून काही असतील, आपल्या ह्याचं धर्मदाय आयोगाचं आहे, या संदर्भातली सगळी माहिती मध्यवर्तीच्या वतीने देऊन येणाऱ्या मंडळाला, गणेशोत्सव मंडळाला येणाऱ्या अडचणीपासून दूर करून परवाना देण्याचं काम मध्यवर्ती करणार आहे. या मी सोलापूर शहरातल्या सगळ्या मध्यवर्ती जे आपले हे आहेत म गणेशोत्सव मंडळ, त्यांना मी विनंती करतो मध्यवर्तीचा एक विश्वस्त नात्याने त्यांनी मध्यवर्तीकडे वीस दिवस आम्ही या ठिकाणी शिवानभाऊ मंगल कार्यालयामध्ये आम्ही एक सेवक ठेवून याच्या माध्यमातून परवाना देणार आहेत. तर ज्यांना ज्यांना विनामूल्य ही सेवा करून घ्यायची असेल त्यांनी तातडीनं मध्यवर्ती संपर्क साधावा आणि येणाऱ्या प्रत्येक अडचणीला शहरातल्या कुठल्याही याला येऊ दे, मध्यवर्ती त्यासाठी त्यांच्या बाजूने उभे राहील. आणि ज्या ज्यांच्या अडचणी असेल, मग महापालिकेच्या असतील किंवा पोलीस खात्याच्या असतील, त्या संदर्भात आम्ही मध्यवर्तीच्या वतीने.
याप्रसंगी ट्रस्टी सुनील रसाळे, दास शेळके, नरसिंग मेंगजी, संजय शिंदे, अंबादास गुत्तीकोंडा, विवेकानंद उपाध्ये, विजय पुकाळे, कैलास मेंगाणे, अनिल गवळी, भाऊसाहेब रोडगे, घनश्याम भैया, मल्लीनाथ याळगी, गौरव जक्कापुरे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.